सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर वाढल्यामुळे कृष्णा नदीतून अलमट्टी धरणात 72,286 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. धरणामध्ये 99.32 TMC पाणीसाठा झाला असून 81% धरण भरले आहे. धरणातून सध्या 65,000 क्युसेक विसर्ग सुरू झाला आहे. चांदोली धरणात 62% तर कोयना धरणात 42% पाणीसाठा झाला आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यात सलग 8 दिवस जोरदार पाऊस पडेल असा भारतीय हवामानशास्त्र विभागाने अंदाज वर्तवला आहे. त्यानुसार सध्या चांदोली, कोयना धरण क्षेत्रासह सांगली जिल्ह्यात जोरदार पावसाने सुरुवात केली आहे. शिराळा वाळवा तालुक्यात सोमवारी संततधार तर उर्वरित तालुक्यात पावसाची उघडझाप सुरू होती. दक्षिण भारतातील सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील शेतकरी आणि पंचगंगा, कृष्णा, वारणा नदीकाठच्या नागरिकांचे अलमट्टी धरणाच्या पाणीसाठ्याकडे लक्ष लागून राहिले आहे. अलमट्टी धरणाची क्षमता 123.8 TMC पाणीसाठ्याची आहे. गुरुवारी दुपारी या धरणामध्ये 99.32 TMC पाणीसाठा होता, म्हणजेच धरण जवळपास 81% भरले आहे. धरणामध्ये सध्या 72,286 क्युसेकनं पाण्याची आवक होत आहे. त्यामुळे कर्नाटकाच्या पाटबंधारे विभागानं धरणातून 65,000 क्युसेकनं विसर्ग सुरू केला आहे. चांदोली धरण क्षेत्रात पाऊस सुरू आहे. त्यामुळे सध्या कालवा आणि विद्युतगृहाद्वारे वारणा धरणातून 1649 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे.